नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
आमच्या पंतप्रधानांच्या शपथविधीला या, उद्धव ठाकरेंकडून नरेंद्र मोदी यांना निमंत्रण. उजनी धरणातील गाळ काढण्यासाठी समितीचा सकारात्मक अहवाल, शासनाकडून लवकरच अध्यादेश जारी होण्याची अपेक्षा. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा एकेरी उल्लेख करणं भोवलं, संजय राऊत यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल. वारकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 2 जूनपासून विठुरायाच्या चरणी नतमस्तक होता येणार, औसेकर महाराज यांची माहिती. घाटकोपरनंतर आता पुण्यात होर्डिंग कोसळले, अनेक गाड्यांचे झाले नुकसान. पोलीस जनतेसाठी आहेत की भाजपसाठी? पुण्यातील आमदार रवींद्र धंगेकरचा थेट पोलीस आयुक्तांना पत्र. लोकसभा निवडणूक, सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट, बीड पोलिसांकडून 42 जणांवर कारवाई. धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते मला मारण्याची भाषा करत आहेत, मनोज जरांगे पाटील यांचा खळबळजनक आरोप. किरकोळ कारणावरून शिवीगाळ आणि मारहाण केल्याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या दोघांचा खून. नारायण विठ्ठल जाधव वय 42, दुर्योधन नवनाथ निकम वय 22, राहणार दहीगाव अशी खून झाल्याची नावं. संशयित आरोपी फरार. कारखानदार शेतकऱ्यांच्या पैशावर डल्ला मारतोय, राजू शेट्टींचा हल्लाबोल. साखर आयुक्तांना लिहिले डायरेक्ट पत्र.